नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकोणऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे एकोणावीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे सहा हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटची. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार नऊशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे दहा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पाचशे ऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. या बाजार समितीमध्ये हर कापसाची आवक झालेली आहे नऊ हजार सातशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार नऊशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.